नमस्कार मित्रांनो, टेक्निकल नॉलेजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मिनिचर सर्किट ब्रेकर म्हणजेच MCB. MCB हा घर, ऑफिस किंवा इंडस्ट्रीयल वायरिंगमध्ये आपण सगळीकडे MCB पाहतो. पण हे नक्की कसं काम करतं, चला समजून घेऊया. तर मित्रांनो, MCB म्हणजे काय? MCB म्हणजे एक लहानसा इलेक्ट्रिकल स्विच जो आपोआप विद्युत प्रवाह जास्त झाल्यास बंद होतो. तो आपल्याला शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोडपासून संरक्षण देतो. MCBचे बाह्यरूप कसे असते? तर हा भाग म्हणजे बाहेरून दिसणारा, यावर आपल्याला ऑन ऑफ स्विच असतो. जेव्हा MCB trip होतो तेव्हा हा स्विच ऑफ स्थितीत येतो. आता आपण बघणार आहे MCBचे काही आतील भाग. 2 नंबरला आहे ऑपरेटिंग मेकॅनिझम. हा लिव्हर आपल्याला MCB हाताने चालवायला मदत करतो. त्यानंतर 3 नंबरला आहे स्थिर व हालचाल करणारे कॉन्टॅक्ट्स. इथे विद्युत प्रवाह सुरू व बंद होतो. 8 नंबरला आहे आर्क चूट. जेव्हा कॉन्टॅक्ट्स वेगळे होतात तेव्हा स्पार्क तयार होतो. हा आर्क सुरक्षितपणे विझवण्यासाठी आर्क चूटचा वापर होतो. 4 नंबरला आहे बायोमेटल स्ट्रीप. ओव्हरलोड झाल्यावर ही स्ट्रीप तापून वाकते आणि MCB trip करते. 7 नंबरला आहे मॅग्नेटिक कॉईल. शॉर्ट सर्किटसारख्या झटपट जास्त करंट आल्यावर ही कॉईल काम करते आणि लगेच स्विच ट्रिप करते. 5 व 6 नंबरला आहे टर्मिनल स्क्रू. यामध्ये वायर जोडलेले असतात. MCB कसे काम करते? MCB हे दोन प्रकारे काम करते. overload protection, जास्त वेळेसाठी जास्त करंट गेला तर बायमेटल स्ट्रीप वाकते आणि सर्किट ब्रेकर ट्रिप होतो. तसेच short circuit protection, खूप झटपट जास्त करंट गेला तर मॅग्नेटिक कॉईल लगेच काम करते आणि स्विच ऑफ करते. तर अशा प्रकारे MCB आपल्याला विद्युत धोक्यांपासून सुरक्षित ठेवतो. म्हणूनच आजकाल फ्यूजच्या जागी MCBचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मित्रांनो, MCBबद्दलची ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी टेक्निकल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद.